पीक विमा 1 रुपयात भरण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला. फक्त एकच विनंती आहे, बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, नांदेड, हिंगोली आमच्या जिल्ह्यामध्ये 2023चा विमा अजून शेतकऱ्यांच्या नावावर आलेला नाही आणि या 1 रुपयाचा फायदा सुद्धा काही लोकांनी घेतला. अध्यक्ष महोदय, सरकारच्या गायरान जमिनीवर बी विमा भरलाय, देवस्थानाच्या जमिनीवर बी विमा भरलाय आणि वन खात्याच्या जमिनीवर बी विमा भरलाय. हे जे गोड गंबाले ह्याचा सुद्धा तपास लागला पाहिजे असं आमचं मत आहे. ते पैसे आमचे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती आलेले नाही. अध्यक्ष महोदय, आता सरकारचं मी आभार मानणार आहे. केंद्र
आमदार सुरेश धस पुढे काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्ह्यातील 2023च्या खरीप हंगामातील पीक विमा भरताना शासकीय जमिनीवरती आणि देवस्थान जमिनीवरती व गायरान जमिनीवरती पीक विमा भरल्याचे सदरील माहिती ही बीडचे आमदार सुरेश धस यांनी दिलेली आहे. तर त्यांनी ही माहिती विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर काय माहिती दिली आहे सविस्तर आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये बोगस पीक विमा भरला जातो. तर त्यामध्ये सर्वात जास्त बीड, सोलापूर, धाराशिव आणखीन बऱ्याच जिल्ह्यामध्ये बोगस हा पीक विमा भरला जातो. तर त्यामध्येच आता सुरेश धस यांनी ही माहिती उपलब्ध केली आहे. गायरान जमीन, देवस्थान जमीन व शासकीय जमिनीवरती व वन विभागाच्या जमिनीवरती 9698 हेक्टर क्षेत्रावरती बोगस पीक विमा भरल्याची माहिती दिसून आली आहे. तर मित्रांनो, कंपनीने तो उचलला आहे का हे माहिती घ्या अशी सूत्रांकडून माहितीही त्यांनी कळवली आहे. तर मित्रांनो, यासाठी चौकशीवर दोषीवरती कारवाई करायची अशी त्यांनी मागणी केली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी पीक विमा भरले असताना शेतकऱ्याला लवकर पीक विमा मिळत नाही, पण या बोगस पीक विमा भरलेल्या शेतकऱ्याच्या विरोधात जे भरतात त्यांना पीक विमा लवकर मिळतो आणि शेतकरी वंचित राहतो. तर मित्रांनो, शेतकऱ्या पीक विमा यांनी हडप केलेला आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह तुर्तास धन्यवाद.